राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच चॅनलचे लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव, तसेच पुण्यातील कांद्याचा बाजारभाव किती किलोला किती दर मिळालेला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पुण्यातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव, आज कांद्याचा किरकोळ बाजारातील दर किती आहे, तसेच पुण्या प्रति किलोला 11.5 असा दर मिळालेला आहे. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. आपण बघणार आहोत कांदा बाजार भाव. अकलूज 400 ते 2100 सरासरी 1500 रुपये. धाराशिव 1400 ते 2000 सरासरी 1700. पाथर्डी 400 ते 1900 सरासरी 1200 रुपये. पुणे पिंपरी 1200 ते 1800 सरासरी 1500 रुपये. वाई 1000 ते 1800 सरासरी 1500 रुपये. आज कांद्याचा जास्तीत जास्त दर हा आपणास बघायला मिळालेला आहे. तसेच कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी गोड बातमी, जर आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. मंगळवेढा 300 ते 1610 सरासरी 1400 रुपये. पैठण 300 ते 2400 सरासरी 1900 रुपये. पारनेर 300 ते 2300 सरासरी 1550 रुपये. भुसावळ 800 ते 1000 सरासरी 900 रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या कांदा बाजारभाव दर्शविणाऱ्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. भुसावळ 800 ते 1000 सरासरी 900 रुपये. गंगापूर 200 ते 2000 सरासरी 1535 रुपये. राहता 450 ते 2300 सरासरी 1750. चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक जास्तीत जास्त शेअर करा.